नमस्कार, आज आपण सुंदर अशी नेट स्लीव्ज डिझाईन बघणार आहोत. तर इथे बघा मी स्लीव्ज कट करून ठेवलेली आहे. तर इथे तयार स्लीव्ज ही पाच इंचाची आहे, तर सहा इंचाचं मी इथे मार्किंग करून कट केलेलं आहे. इथे ही स्लीव्हची घडी आहे तर ती आठ इंच आहे. त्यानंतर इथे अशा पद्धतीने मी स्लीव्ज इथे कट करून ठेवलेली आहे. दंडघेर याचा साडेपाच इंच आहे, सॉरी पाच इंच आहे, तर साडेसहा इंचावर मी मार्किंग करून हे कट केलं आहे. कॅप हाईट याची तीन इंच घेतलेली आहे आणि स्लीव्ज कट केली आहे. स्लीव्ज कटिंगचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी आणेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी इथे जी डिझाईन दाखवते खूप सुंदर डिझाईन आहे. तर इथे बघा वरच्या बाजूने आपल्याला वरून खाली तीन इंचापर्यंत मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर मी असा आकार दिलेला आहे. तर हा अंदाजाने दिलेला आहे, तुम्ही इथे मार्किंग करून मग आकार देऊ शकतात. तर इथे बघा आता हा जो आकार आपण दिलेला आहे तर कट करायचा आहे. तर सॉरी इथे माझा ट्रायपॉड तुटल्यामुळे एका हाताने मला शूट करायला लागतंय आणि दाखवायला लागतंय दुसऱ्या हाताने, म्हणून तुम्हाला थोडं व्यवस्थित दिसत नसेल. आता नेहमीप्रमाणे आपण मेन फॅब्रिकवर अस्तरचा पार्ट ठेवून शिवायचं असतं, तर इथे खालच्या बाजूला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा अशी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करायचं आहे. आणि त्यानंतर हे फॅब्रिक कट करून झाल्यानंतर इथे आपल्याला छोटे छोटे कट्स इथे देऊन घ्यायचे आहेत कोपरांवर आणि संपूर्ण जे सर्कल आपले दिसत आहेत, गोल दिसत आहेत, त्याच्यावर आपल्याला कट्स लावायचे आहेत. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे हा भाग. आणि मग सरळ करून झाल्यानंतर बरोबर आपल्याला एक दाब शिलाई द्यायची आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी सरळ करून घेतलेला आहे आणि दाब शिलाई आता आपल्याला इथे द्यायची आहे. तर हे बघा दाब शिलाई देऊन झालेली आहे. हे बघा अशा पद्धतीने आता आपल्याला काय करायचं आहे, तर इथे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग एक शिलाई इथे टाकून घ्यायची आहे. बघू शकतात तुम्ही इथे शिलाई मी टाकून घेतलेली आहे. तर इथे बघा जो खालचा भाग मी घेतला होता अस्तरचा, तर तो थोडा कमी घेतला होता. आता हे बघा अशा पद्धतीने मी इथे लेस देखील लावून घेतली होती आणि आता नेट ठेवायची आहे, सॉरी आधी ती स्लीव्स ठेवायची आहे, मग त्यावर नेट ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर शिलाई टाकून घेतली होती मी वरच्या बाजूला आणि त्यानंतर खालच्या बाजूला स्लीवची लेंथ जेवढी होती तेवढंच ठेवून बाकी कट केला आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे आता पायपिंग लावू शकतात किंवा फ्रिल तयार करू शकतात. तर इथे बघा एक पट्टी मी घेतली होती दीड इंच रुंदीची आणि त्यानंतर त्याची लांबी फ्रिल जशी हवी तशी, तर इथे मी फ्रिल जॉईन करून घेतली आहे. आता अशा पद्धतीने ती उलट करून त्यावर दाब शिलाई देखील मी देऊन घेतली आहे. बघू शकतात किती सुंदर अशी स्लीव्ज आहे आपली. आता बघा इथे आपल्याला शो बटन देखील लावून घ्यायचे आहेत.
तर इथे तुम्ही शो बटन लावू शकतात किंवा एखादा पॅच लावू शकतात. तर इथे बघा मी साडीमध्ये मॅचिंग असलेल्या फुलांवर असे शो बटन लावून घेतले आहेत. सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही देखील बनवून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तुमच्या कमेंट्समध्ये नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. धन्यवाद.